आ आ आ शिवरायांच्या पदस्पर्शाने, शिवरायांच्या पदस्पर्शाने पावन होऊन गेला. प्राणाहूनही प्रिय आम्हा असे रायगड जिल्हा. प्राणाहूनही प्रिय आम्हा असे रायगड जिल्हा. पिरवत शिखरे उभा असे हा सह्याद्री पूर्वेला, सह्याद्री पूर्वेला. विशाल दर्या असे पसरला कर्जत पश्चिमेला, कर्जत पश्चिमेला. दक्षिणेस पोलादपूरला रत्नागिरी येऊन भिडला. उत्तरेस पनवेल असे हा मुंबईचा दरवाजा. प्राणाहूनही प्रिय आम्हा असे रायगड जिल्हा. महाड तालुका रायगडाने अजरामर तो केला. या मातीतून क्रांतीवीर जवान येई जन्माला. सागर काठी राजधानी अलिबाग लाभली जिल्ह्याला, अलिबाग लाभली जिल्ह्याला. विपुल पिकतो भात असे कोठार रायगड जिल्हा. प्राणाहूनही प्रिय आम्हा असे रायगड जिल्हा. प्राणाहूनही प्रिय आम्हा असे रायगड जिल्हा. या जिल्ह्याचा आकार मोठा पंधरा तालुक्याचा. कोळी आगरी कुणबी कातकरी ब्राह्मण आणि मराठा. असंख्य जाती धर्म नागती नाही भेदभाव, नाही भेदभाव. तसेच आंबा फणस काजू विपुळ नारळ जीजी, विपुळ नारळ जीजी. संगाळवा चिंबुळ बोंबील जातो परदेशा, जातो परदेशा. धन संपत्ती देतो अरबी सागर जी जी, अरबी सागर जी जी. तानाजी वासुदेव बळवंत स्वामी रामदास, स्वामी रामदास, आंबेडकर बाबांनी केली क्रांती महाडात जी जी, क्रांती महाडात जी जी. विविध गुणांनी कला गुणांनी सौंदर्यानी नटलेला, दरी खोरी वनराई आणखी नदी नाल्याने भरलेला. प्राणाहूनही प्रिय आम्हा असे रायगड जिल्हा. माणगाव तालुक्यात पाणी वाहे कालव्यात, माणगाव तालुक्यात पाणी वाहे कालव्यात, पाण्यावर शेती कशी दिसे हिरवीगार, या पाण्यावर शेती कशी दिसे हिरवीगार. हरेश्वरला जाऊ चला बसल्या पुढे श्रीवर्धनला, हरेश्वरला जाऊ चला बसल्या पुढे श्रीवर्धनला. पोपळी या वाऱ्यावर डोले आगरा, पोपळी या वाऱ्यावर डोले आगरा. मुरुड जंजिराचा किल्ला झेली सागराच्या लाटा, मुरुड जंजिराचा किल्ला झेली सागराच्या लाटा. कान्होजीचा धाक साऱ्या दर्यावरती, हो कान्होजीचा धाक साऱ्या दर्यावरती. आपल्यावरून कोकण राणी झुकू झुकू वाघीण गाडी, रोह्यातून गोव्याकडे जाऊ लागली, रोह्यातून गोव्याकडे जाऊ लागली. पुरणची ख्याती मोठी मिठा घर तिथं होती जंगलचा सत्याग्रह तिथं झाला. पालीगाव सुधागड तिथं बल्लाळेश्वर, थंड हवा खाण्या जाऊ माथेरानला. तळा तालुक्यात सी डी देशमुखाचा जन्मगाव, चला जाऊ चंडिकेच्या दर्शनाला, अहो चला जाऊ चंडिकेच्या दर्शनाला. मांदाडची खाडी तिथं पुण्याची बुद्धलेणी, तळागड साक्ष देतो इतिहासाला, तळागड साक्ष देतो इतिहासाला. पेण नंतर खालापूर तिथे आहे वीजघर, पेण नंतर खालापूर तिथे आहे वीजघर. विजेवर मुंबई सारी जगमगली, या विजेवर मुंबई सारी जगमगली. कर्जत तालुक्यात चला भेटू भीमाशंकराला, त्याच्या चरणी शाहिराचा मुद्रा पहिला, त्याच्या चरणी शाहिराचा मुद्रा पहिला.